धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील शिक्षकांचा विराट आणि भव्य मोर्चा.
पोरांसाठी ग्रामीण भागामध्ये वाडी वस्ती तांड्यावरती शाळा निर्माण झाल्या.
या मोर्चातील प्रमुख मागण्या अशा होत्या: कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा, गरिबाच्या लेकरांना शिकवू द्या, शाळा बंद करण्याचे आदेश रद्द करा, शिक्षकांना इतर कामे देऊ नका, अशा व इतर अनेक मागण्याविषयी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे.
शाळा निर्माण झाल्या आणि शाळेमध्ये शिक्षक शिकवू लागले, परंतु शासनाचं नवीन धोरण आता आलं की ग्रामीण भागातल्या शाळा पुन्हा एकदा ओस पडण्याचं धोरण आहे. आणि म्हणून वाडी वस्ती तांड्यावरील मुलांना शिकवण्यासाठी पुन्हा एकदा शिक्षक हा शासनाकडून नियुक्त झाला पाहिजे, कंत्राटी नको आहे. आणि
आपण पाहत आहोत हा मोर्चा धाराशिव उस्मानाबाद येथील लेडीज क्लब येथून सुरू झाला. हा मोर्चा लेडीज क्लब या ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या पुतळ्यांना पुष्पहार घालून मोर्चा पुढे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गक्रमण केले. हे आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घातला जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांच्या पाठीमागील बाजूच्या पुलावरून हा मोर्चा पुढे मार्गक्रमण करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घातल्यानंतर हा मोर्चा पुढं छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे मार्गक्रमण करत आहे. हे आपण पाहत आहोत. सर्व महिला शिक्षक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपण पाहत आहोत. मोर्चामध्ये जुने पेन्शन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची या प्रकारचे फलक, गरिबाच्या मुलाला शिकवू द्या असे फलक दिसत होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा पोहोचलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौकात थांबलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून हा मोर्चा पुढे बसस्थानक, नगरपालिका, जिल्हा परिषद मार्गे, पंचायत समिती, नगरपालिका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मार्गक्रमण करत आहे. हा मोर्चा आता बसस्थानकासमोर आलेला आहे. मोर्चामध्ये महिला शिक्षकांची ही संख्या मोठ्या प्रमाणात आपण पाहत आहोत. भर उन्हाच्या तडाख्यामध्ये हा मोर्चा मार्गक्रमण करत आहे.
माझी सटकले शिक्षक शक्ती एकवट, अरे आता माझी सटकले
बसस्थानकासमोरील हा परिसर, या परिसराजवळून हा मोर्चा
खरं तर बघा, महिलांचा उत्साह सुद्धा तेवढा जोशात होता आणि आता माझी सटकली.
पुढे जात आहे.
आता तुम्ही सर्वांनी म्हणायचं शिक्षक शक्ती एकवटली.
मोर्चामध्ये ऊन जास्त असल्यामुळे, कडक उन्हाचा पारा असल्यामुळे सर्व शिक्षकांनी काही प्रमाणात
आता माझी सटकली. आता मोठे ना आता. सर्वांना विनंती आहे, सुरुवातीला महिला असतील, तदनंतर सर्व शिक्षक असतील.
छत्रीचा आधार घेतलेलाही आपण पाहत आहोत. पोलिसांचाही बंदोबस्त व्यवस्थितपणे सुरू होता. यामध्ये वाहतूक पोलीस, शहर police station Osmanabad, Anandnagar police station Osmanabad, Dharashiv येथील पोलीसही बंदोबस्तासाठी उपस्थित होते. घोषणा देत हा मोर्चा पुढे नगरपालिका येथे नगरपालिकेच्या समोरील रस्त्यावरून जात आहे. मोर्चामध्ये घोषणा देत असलेल्या शिक्षका आपण मोठ्या प्रमाणात पाहत आहोत. हा मोर्चा सध्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचलेला आहे. या मोर्चामध्ये उस्मानाबाद जिल्हा समाजसेवा मंडळाचे सचिव श्री लाटे सर हेही या मोर्चामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचलेला आहे.
सर्व शिक्षक या मोर्चामध्ये घोषणा देत असताना आपण पाहत आहोत.
ऑटो जाण्यासाठी थोडासा रस्ता द्या, थोडस सरकून बसायचं आहे. ऑटो आपल्याला समोर घ्यायचा आहे.
सर्व महिला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिला शिक्षक स्थानापन्न झालेले आहेत. उन्हाचा पारा असल्यामुळे त्या पूर्णपणे थकलेल्याही दिसून येत आहेत. आपण पाहत आहोत या ठिकाणी महिला शिक्षक असून घोषणा देत असताना शिक्षक दिसत आहेत.
आमच्या मागण्या मान्य करा.
एकच मिशन, जुनी पेन्शन, गरिबाच्या मुलांना शिकवू द्या, सरकारी शाळा टिकू द्या, या आशयाच्या घोषणा या मोर्चामध्ये दिसून येत आहेत. हे शिक्षक बांधव आपणास दिसून येत आहेत.
त्यानंतर मान्यवरांचे या ठिकाणी भाषण होणार आहेत. सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे, बसून घ्यायचं आहे.
आपण पाहत आहोत. आपण पाहूयात शिक्षकांचे म्हणणे काय आहे, मागण्या काय आहेत त्या.
राज्यातल्या शिक्षकांना लावली जातात. त्याच्यामध्ये BLOचं काम असेल, जनगणनेचं काम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे असतील, शालेय पोषण आहारचं काम असेल, या अशा कामामुळं, त्याचप्रमाणे ऑनलाईनची जी कामं आहेत या कामामुळं शिक्षकाला अध्यापनासाठी वेळ मिळत नाही. म्हणून आम्हाला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या या पद्धतीची प्रमुख मागणी आहे. हा मोर्चा जो आहे हा शिक्षकाच्या प्रश्नासाठी नाही आहे. हा मोर्चा प्रामुख्यानं विद्यार्थ्याच्या प्रश्नासाठी आहे आणि शाळेच्या प्रश्नासाठी आहे. आज सप्टेंबर महिना उजळला आहे, आणखी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला गणवेश शासनानं दिलेला नाही. अशा प्रकारचं शासनाचं जे उदासीन धोरण आहे या उदासीन धोरणाच्या विरोधामध्ये राज्यातला सर्व शिक्षक एकवटलेला आहे आणि आज त्या राज्य संघटनेच्या आदेशान्वयेच आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना या एकवटून आज शासनाचा निषेध करतायत.
घोषणा द्या.
आज संपूर्ण जिल्ह्यामधून शिक्षक आलेले आहेत का?
आज पूर्ण जिल्ह्यामधून साधारण 7 ते 8 हजार शिक्षक या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी आहेत.
तर आपण पूर्णपणे मोर्चा पाहिलेला आहे. मी Appasaheb Shirsate, Zunjar S 37 news, Osmanabad. Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि विविध बातम्यासाठी चॅनल फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.